बंदचे आंदोलन दुसऱ्या दिवशीही सुरू, बळीराजाच्या सहनशक्तीचा अंत नका पाहू. शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमाल मापाडी कामगार युनियनतर्फे एकवीस मे पासून विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. आज दिनांक बावीस मे रोजी म्हणजे दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू आहे. हमाल मापाडी कामगार यांनी पुकारलेल्या संपाचा फटका हा बळीराजाला बसला आहे. बळीराजाने विक्रीसाठी आणलेला शेतीमाल हा स्वतः हातानेच विक्री करीत आहेत. हमाल मापाडी कामगार यांनी पुकारलेल्या या बंदची दखल वरिष्ठ पातळीवर घेतली जावी, अशाच प्रतिक्रिया या शेतकऱ्यांमधून येत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आता मार्केट तर बंद आहे, नेमकं तुम्ही कोण आहात?
मी रवींद्र शांतीलाल माळी कळमसरे. मार्केट बंद असल्यामुळे स्वतः हाती विक्री करतोय आम्ही.
स्वतः तुम्ही आता या ठिकाणी हात विक्री करतायत.
टाकलेला माल माल वापस घेऊन यायचा, त्याला खर्च करायचा, त्यापेक्षा मग काय करायचं, इथं हाती विक्री करतोय मग.
भैया, तुम्ही कुठून आलात?
कोण आणते?
बरं, या ठिकाणी तर मार्केट बंद आहे, तुम्ही हे कसं काय मोजमाप करतायत, या ठिकाणी विक्री करतायत?
मग स मग सर एकदा कोणी आहे नाही, हा माल नाही, व्यापारी नाही, कोणीच आहे नाही सर.
मग तुम्ही स्वतःच या ठिकाणी मोजून देताय.
हां, स्वतः सर मग काय नाही इलाज आहे ना सर मग शेतकऱ्यांसाठी.
आपण आता आहोत शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आणि या ठिकाणी म-, कालपासून हमाल आणि मापाडी यांनी बंदचं हत्यार उपसलं आहे. त्यांचा वैयक्तिक वाद असताना त्यांनी हे बंदचं हत्यार उपसलंय, पण आज बळीराजाच्या हाती आलेला घास हा बळीराजा घालवणार कसा? तर या ठिकाणी तुम्ही चित्र बघत आहात की बळीराजा स्वतःच त्याच्या हातानं या ठिकाणी आलेल्या ग्राहकांना त्याच्या मालाची विक्री करताना दिसत आहे. या बळीराजाच्या नाहक त्रासासाठी या ठिकाणी असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती असू दे किंवा हमाल मापाडी संघ असू दे, यांनी समजूतदारपणाची भूमिका घेत लवकरच हा संप हा मिटवला पाहिजे. असाच जर संपावर माझा बळीराजा गेला तर संपूर्ण भारत एक दिवस भुका राहणार आहे, हे सुद्धा त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.